हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आपण चौतीसावा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य आज वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर चोवीस सॉरी चौतीसावा श्लोक आहे. अर्जुन म्हणतो आहे, श्लोक वाचूया. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोर इव सुदुष्करम. भाषांतर: हे कृष्ण, मन हे चंचल, उच्छृंखल, दुराग्रही आणि अत्यंत बलवान असल्यामुळे मनाचा निग्रह करणे हे वायूला नियंत्रित करण्यापेक्षाही अत्यंत कठीण आहे असे मला वाटते. तर आपण आता तात्पर्य वाचूया. मन हे इतके बलिष्ठ आणि दुराग्रही आहे की ते जरी बुद्धीच्या अधीन असले तरी ते कधी कधी बुद्धीवरही प्रभुत्व गाजवते. तर आधीच चर्चा करताना आपण जाणलं की बुद्धी ही मनापेक्षा श्रेष्ठ आहे आणि मन म्हणजे काय, बुद्धीच्या अधीन आहे. पण कधी कधी काय होतं, मन इतकं बलिष्ठ आणि दुराग्रही आहे की ते बुद्धीवरही प्रभुत्व गाजवतं. तर दुराग्रही म्हणजे काय, अयोग्य गोष्टी मिळवण्यासाठी आग्रह करणारं असतं ते. म्हणजे ते एखादी गोष्ट हवी आहे तर मला पाहिजे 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 असंच सारखं मन करत राहतं. <clears throat> व्यवहारी जगात अनेक विरोधी शक्तींचा सामना कराव्या लागणाऱ्या मनुष्याला मन संयमित करणे निश्चितच अत्यंत कठीण आहे. तर प्रभुपाद समजवतात की व्यवहारी जगतात अनेक विरोधी शक्ती आपल्या समोर येत असतात. कुणी आपल्याशी अयोग्य बोलतं, कुणी आपल्याला शिव्या देतं आणि या सगळ्या गोष्टींमुळे मन काय होतं आपलं, विचलित होतं, क्षुब्ध होतं, आपल्याला क्रोध येतो. तर एक क्रोधाचं उदाहरण जे सांगितलं जातं की ब्रह्माजींचे पुत्र जे चार कुमार आहेत, तर ब्रह्माजींनी त्यांना आज्ञा दिली की आता तुम्ही विवाह करा आणि संतान उत्पत्ती करा. पण हे चार कुमार आहेत त्यांना काही विवाह बंधनात अडकायचं नव्हतं, त्यांना छोटे बालकच राहून आपलं कार्य करायचं होतं. तर त्यामुळे त्यांनी हे जे ब्रह्माजी आहेत पिताजी त्यांना नकार दिला. आणि आपली मुलं आपल्याला नकार देत आहेत, छोटी छोटी मुलं, ह्याचा राग आला ब्रह्माजींना, क्रोध आला. तर असं हे जे मन आहे ते काय आहे, संयमित करणं खूप कठीण असतं. कुणी आपलं सांगितलेलं ऐकलं नाही, त्यानुसार वागलं नाही तर आपल्याला सहन होत नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की ह्या असा हा मनाचा स्वभाव आहे, त्यापासून आपण शिकलं पाहिजे. जो प्रचारक आहे त्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे. तर कित्येकदा आपण समोरच्या व्यक्तीला भक्तीबद्दल काही मार्गदर्शन करत असतो आणि जो समोरचा व्यक्ती आहे त्याला सुद्धा आपण जे मार्गदर्शन केलं त्यानुसार वागायचं पण असतं, पण त्याचं चंचल मन जे आहे ते त्याला त्या आपण दिलेल्या आज्ञांनुसार वागू देत नाही. आणि म्हणून प्रचारकाने विचलित न होता, धैर्य न सोडता प्रचार करतच राहायला हवं. पुढे वाचते आहे. <clears throat> मनुष्याला मित्र आणि शत्रू दोघांबद्दलही कृत्रिमपणे समभाव असू शकेल, पण अंतिमतः कोणताही सांसारिक मनुष्य असे करू शकत नाही, कारण मनाला संयमित करणे हे वादळी वाऱ्याला नियंत्रित करण्याहूनही कठीण आहे. तर तत्वज्ञानानुसार कोणी म्हणत आहे की हे शत्रू आणि मित्र दोघेही समान आहेत, दोघेही जीव आहेत, पण या भौतिक जीवनात आपण जेव्हा जगतो तेव्हा काय आहे, काही गोष्टींबद्दल आपल्याला राग म्हणजे संस्कृत शब्द आहे हा अनुराग म्हणजेच आसक्ती वाटते, तर काहींविषयी आपल्याला द्वेष वाटत असतो. तर हे थोडंसं समजून घेऊया. <clears throat> तर श्रील रूप गोस्वामी आहेत ते उपदेशामृत हा ग्रंथ आहे, त्याच्यात समजवतात की हा जो हे जे मन असतं त्याचे दोन वेग असतात, म्हणजे काय, अविरोध प्रीती आणि विरोधयुक्त क्रोध. म्हणजे काय, तर भोग, इंद्रिय उपभोग ज्यातून प्राप्त होतो ती वस्तू किंवा ती व्यक्ती त्यांच्या प्रती मनाला प्रीती वाटते. म्हणजे मन आहे ते त्या गोष्टीकडे पळतं, कारण त्याला माहिती आहे मनाला की या वस्तूपासून किंवा या व्यक्तीकडून मला काय होतं आहे, भोग प्राप्त होतो आहे. तर मग मनाला त्या वस्तू व्यक्तींप्रती प्रीती वाटते आणि त्याला म्हटलं जातं अविरोध प्रीती. म्हणजे तो अजिबात तिथे जाण्यासाठी विरोध करत नाही, त्याचं मन सतत ते जे मन आहे ते त्या गोष्टींकडे पळतं, अविरोध प्रीती. आणि दुसरं मनाचा वेग आहे विरोधयुक्त क्रोध.
तर जी गोष्ट आवडत नाहीये किंवा जो व्यक्ती आपला अपमान करतो आहे तर आपल्याला ते सहन करायला, म्हणजे आपण तो अपमान सहन करत नाही आणि ती व्यक्-, त्या व्यक्तीलाही आपण सहन करू शकत नाही. तर त्या वस्तूप्रती आणि त्या व्यक्तीप्रती आपल्या मनात काय ते विरोध भावना येते, क्रोध येतो. तर ह्याला म्हटलं जातं विरोधयुक्त क्रोध. म्हणजे एखाद्या व्यक्तीप्रती किंवा एखाद्या वस्तूप्रती अ, विरोधयुक्त, विरोधाने येणारा काय आहे हा क्रोध असतो. तर असं आपण जे सामान्य जीवन जगत असतो त्यामध्ये काय होतं आहे, आपल्याला कुणातरी प्रती अनुराग म्हणजे आसक्ती वाटत असते आणि कुणातरी प्रती आपल्याला द्वेष वाटत असतो. तर अ, असं हे जे मन आहे त्याला एखाद्याविषयी क्रोध किंवा प्रीती वा-, वाटू लागली तर मग असं मन आवरणं कसं होतं, आपल्याला कठीण जातं. हा, तर जसं इथे उदाहरण जे दुसऱ्या ओळीत या चौतीसाव्या श्लोकात अर्जुन देतो आहे तेच इथे प्रभुपाद समजवतायत की मनाला संयमित करणं हे वादळी वाऱ्याला नियंत्रित करण्याहूनही कठीण आहे. पुढे वाचूया. वेदांमध्ये कठ उपनिषद एक पॉइंट तीन पॉइंट तीन आणि चार यामध्ये सांगितले आहे की, तर इथे सुरेख श्लोक दिला आहे, तो वाचण्याचा प्रयत्न करूया. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथम एव च बुद्धिं तु सारथिं विद्धि मनः प्रग्रहम् एव च इंद्रियाणि हयान आहु विषयान् तेषु गोचरान् आत्मेन्द्रिय मनोयुक्तं भोक्तेति आहु मनीषिणः. तर शब्द बघूया जरा. आत्मानम रथिनम विद्धी. तर विद्धी हा शब्द आपण पहिल्या ओळीत पण बघतोय आणि दुसऱ्या ओळीत पण बघतोय, तिसरा तिसरा शब्द आहे. तर विद्धी म्हणजे काय, जाणून घेणं. तर आत्मानम रथिनम विद्धी, तर आपलं जे शरीर आहे त्याची तुलना इथे केलेली आहे. तर आत्मा जो आहे, शरीरात असलेला आत्मा, त्याला आत्मानम म्हणजे आत्म्याला रथिनम, तर आत्मा कसा आहे, रथी सारखा आहे. तर आणि दुसरं वाक्य आहे पुढे, शरीरम रथम एवच, शरीर आहे ते रथ आहे. म्हणजे शरीराला, जे आपलं शरीर आहे त्याला एक रथ म्हणून उपमा दिली आहे. तर रथात जो रथी असतो, जो स्वामी बसलेला आहे, तो कोण आहे, आत्मा आहे. म्हणजे आत्मा हा रथीम आहे, रथिनम आहे आणि शरीर हे रथ आहे. दुसरी ओळ, बुद्धिम तू सारथीम विद्धी. तर आणखीन काय जाणायचंय, बुद्धी जी आहे ती काय आहे, या रथात बसलेली कोण आहे, सारथी आहे. आणि मनः प्रग्रहम एवच. मन कोण आहे? मन हे प्रग्रहम म्हणजे लगाम आहे. तिसऱ्या ओळीत दिलाय इंद्रियाणी हयान आहू. तर आहू म्हणजे सांगितलं जातं, म्हटलं जातं. तर इंद्रियाणी, इंद्रियाणी म्हणजे जी इंद्रिय आहेत ती आपली ज्ञानेंद्रिय, ती काय आहे? हयान. तर हयान म्हणजे काय? घोडे. तर इंद्रिय ही घोड्याप्रमाणे आहेत, म्हणजे रथाला जे घोडे लावलेले आहेत ते कसे आहेत, त्यांची तुलना इंद्रियांची केलेली आहे. आणि पुढे म्हटलं आहे विषयाम तेषु गोचरान. तर जे इंद्रिय विषय आहेत तर ते विचरणाचे, फिरण्याचे मार्ग आहेत. गोचरान, तर जसं घोडा चरायला जातो तसं ही इंद्रिय आहेत ती काय इंद्रिय विषय स्वीकारायला जातात असं. आणि आता चौथ्या ओळीत दिलाय आत्मेंद्रिय मनोयुक्तम. तर आत्मेंद्रिय मनोयुक्तम म्हणजे काय आहे? जीवात्मा जो आहे तो काय आहे? इंद्रिय आणि मन यांच्या सहवासात भोगते इति. तर तो काय करतो आहे? भोगता म्हणजे सुख किंवा दुःख उपभोगतो. म्हणजे जीवात्मा या शरीररूपी रथावर बसलेला आहे आणि तो आपल्या इंद्रिय आणि मन यांच्या सहवासामध्ये सुख किंवा दुःख उपभोगतो. आणि शेवटचे शब्द आहेत इति आहु मनीषिणः. तर मनीषिणः म्हणजे जे महान विचारवंत आहेत ते आहू असं समजतात, ते असं म्हणतात. तर प्रभुपादांनी दिलेलं भाषांतर आहे या श्लोकाचं, ते वाचूया. भौतिक देहरूपी रथामध्ये जीव हा स्वार आहे आणि बुद्धी ही त्याची सारथी आहे. मन हे लगाम आहे आणि इंद्रिये घोडे आहेत. याप्रमाणे जीव हा मन आणि इंद्रियांच्या सहवासात सुख किंवा दुःख उपभोगतो असे महान विचारवंत समजतात. तर अशा प्रकारे मन हे काय आहे? एक लगाम आहे. हे या या श्लोकाच्या आधारे आपण जाणू शकतो आणि या मनावरच या चौतीसाव्या श्लोकात अर्जुन चर्चा करत आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचू. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.